सोलापुरातील चित्रकार vipul mirajkar यांनी दिनांक 14 एप्रिल डॉक्टर baba saheb ambedkar यांच्या जयंतीनिमित्त दोऱ्याच्या सहाय्याने 4 फूट इतकी डॉक्टर baba saheb ambedkar यांची प्रतिमा साकारली आहे. प्रतिमा साकारण्यासाठी 2 दिवसांचा कालावधी लागला आणि 3000 मीटर इतका दोरा लागला.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.